राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा पुन्हा स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी आली आहे मानधनवाढीबाबतची खास अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी, लाखो रुपये भत्ते थकले. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना दरमहा एक हजार पाचशे रुपये देणाऱ्या सरकारने त्याच बहिणीसाठी काम करणाऱ्या राज्यातील काही काही लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये भत्ते मात्र थकवले आहेत. लाडकी बहीण योजनेचे अर्ज जमा करण्यासाठी मानधनही अनेक जिल्ह्यांमध्ये प्रलंबित ठेवण्यात आले आहे. राज्यातील अंगणवाडी योजनेत काही लाख महिला सेविका मदतनीस काम करत आहेत. सेविकांना दहा हजार रुपये तर मदतनीसला आठ हजार रुपये मानधन मिळते. त्यात वाढ व्हावी अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. सरकारने ती ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मान्य केली. सेविकांना पंधरा हजार रुपये, मदतनीसला तेरा हजार रुपये मानधन देणार असे जाहीर केले. प्रत्यक्षात सेविकाला तेरा हजार तर मदतनीसांना दहा हजार रुपये देण्याचे पत्रक काढले. उर्वरित उर्वरित रक्कम ॲप ॲपवर आधारित कामाच्या टक्केवारीवर प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येईल असे जाहीर केले. त्याचे कोष्टकही जाहीर केले. त्यानुसार ॲप आधारित गृहभेटी, आहार वाटप असे कामे लावले. सत्तर टक्के पूर्ण तर चौदाशे रुपये, ऐंशी टक्के झाले तर सोळाशे रुपये, नव्वद टक्के झाले तर अठराशे रुपये, शंभर टक्के झाले तर दोन हजार रुपये असे निश्चित करण्यात आले. मदतनीस महिलांनाही याचप्रमाणे सातशे आठशे रुपये, पुढे नऊ नऊशे व एक हजार रुपये असा प्रोत्साहन भत्ता निश्चित केला. जास्त पैसे मिळणार या आशेने अंगणवाडी सेविका मदतनीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून काम करत आहेत. मात्र हा प्रोत्साहन भत्ता फक्त मदतनीस महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. राष्ट्रदूत मजदूर संघाच्या अंगणवाडी विभागाच्या पदाधिकारी गीतांजली थिटे, जयश्री जठार, सुजाता शेंडगे लाडकी बहीण योजनेत यांनी सुरुवातीच्या काळात अनेक महिलांनी आम्ही अर्ज लिहून दिले, त्यासाठी आम्हाला मानधन मिळणार होते, मात्र ते अद्यापही या ठिकाणी मिळालेले नाही. प्रोत्साहन भत्ता व मानधन यातून सरकारकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये थकले आहेत, ते मिळावे अशी मागणी राष्ट्रवादी मजदूर संघाच्या माध्यमातून सरकारकडे केली आहे, असे थिटे यांनी सांगितले. धन्यवाद.